होती.
ती काय तिथं दानपेटी द्या ना टाकून त्याच्यात.
अरे बा, मला 51,000 रुपये दक्षिणा द्यायची.
51,000? अरे बाप
कमी वाटतात का? 1,00,001 करा.
बाबो, 1 लाख?
हा.
नाही, हे बघा, आम्ही बी दर्शनाला आलेलो इथं. ते ट्रस्टचे अध्यक्ष असतील ना, त्यांना आम्ही बोलवतो. त्यांच्याकडे पावती पुस्तक असतील, मग तुम्ही तुमचं काय दक्षिणा द्यायची ती द्या.
हो हो.
हा, आमच्या काय हातात नाही ते.
बोलून घ्या त्यांच्याशी.
हा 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 आम्ही बोलवतो अध्यक्षांना.
तुम्ही तुमची दक्ष काय तुम्हाला देणगी द्यायची ते पैसे घेऊन या, आम्ही पावतीची व्यवस्था करतो. आम्ही त्या ट्रस्ट अध्यक्षांना फोन करून पावती पुस्तक बोलून घेतो.
बर, येऊ करेल.
उन्हाचं नका फिरू बाबा लई.
अरे एवढं दानशूर म्हातार,
काय भाऊ, सांगता येत नाही कोणाकडे किती पैसा असेल.
हा, लाख रुपये दान करतोय.
चंदनाच्या पाटावर सोन्याच्या ताटामध्ये मोत्याचा घास तुला भरविते.
ए राजा, राजहंसा, अरे इथं जिल्हा परिषदची शाळा कुठे आहे?
हा. हो. आहे ना गावात.
साधारण किती मुलं असतील शाळेत?
साधारण तरी 70-80 पोरं आहेत बा ती शाळेत.
हा, मला आहे ना त्या मुलांना आणि मुलींना सायकली वाटायच्या आहेत.
तुम्हाला?
हो.
आता ते शाळेच्या मुख्याध्यापकाला भेटायला.